हाय, आज आहे रविवार आणि मला आहे एकशे एक ताप. सूरजना आज ऑफ नव्हतं, पण त्यांना ड्युटीला जायचं होतं, त्याच्यामुळे उठले, टिफिन बनवलं आणि पुन्हा थोडा वेळ झोपले. नंतर गुड्डू उठला, गुड्डूसाठी सुद्धा खाणंपिणं तयार करून दिलं, ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला आणि खालना वॉचमॅनला चिकन आणून दे याच्यासाठी फोन केला, कारण खाली भरपूर पाऊस होता, प्लस मला ताप होता, त्याच्यामुळे घराच्या बाहेर जाण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती. त्या भाऊंनी वरती चिकन आणून दिलं आणि मी जेवण बनवून घेतलं. त्याच्यानंतर चक्कर करत होती म्हणून थोडा चहा बिस्किट वगैरे खाल्ला. गुड्डूला आज माझी गाणी बघायचा मूड आला होता. मम्मा टी व्हीतली मम्मा लाव असं म्हणून लाडक्या लेकानी माझ्याकडनं माझीच गाणी लावून घेतली. स्वतःला टी व्हीवर बघून छान वाटलं. नंतर नमकीन वगैरे सगळे टिफिनमध्ये भरून ठेवले. भाऊ गावावरनं आलेले, गुड्डूला तयार केलं आणि स्वतःच हेअर ड्राय करू घेऊन बसली, कारण खूप ओली होती केस आणि मला ताप होता. मला झोपायचं होतं पण गुड्डू काही झोपून देत नव्हता. शेवटी लाईट डीम लावली आणि झोपायला घेतलं, पण त्याने काही झोपून दिली नाही, त्याला खाऊ खायचा होता. नंतर संध्याकाळी आम्ही लाडक्या जावेकडे गेलो आणि खूप पाणी साचलेलं. येताना घरातली थोडीशी खरेदी करून आलो. वातावरण खूप छान होतं म्हणून गरमागरम पॅटीस घरी घेऊन आलो. पॅटीस, वडापाव, गुड्डूसाठी रगडा असं सगळं घरी घेतलं आणि मला गरबा खेळायला जायचं होतं, पण आहोंनी पाठवली नाही म्हणून मी रुसले आणि त्यांनी माझ्यासाठी आणली रसमलाई. असं होतं माझा.